कुणी मारामाऱ्या करतंय, कुणी आपल्या घरात पैशाची बॅग ठेवतंय, कुणाच्या पीएकडे कोट्यवधींची रोकड सापडते, तर कुणाचा ड्रायव्हर दीडशे कोटींच्या जमिनीचा मालक आहे. ही अवस्था आहे शिंदे गटातल्या नेत्यांची. एखाद्या विरोधकांनी त्रास देऊ नये इतका त्रास शिंदेंना या नेत्यांनी दिलेला आहे. खरं पाहिलं तर बदनामीच्या चक्रव्यूहात शिंदे या नेत्यांमुळे अडकलेत की काय असा प्रश्न पडावा अशी सध्या स्थिती आहे. या चक्रव्यूहातून शिंदे नेमकं कसं बाहेर पडणार आपण पाहूयात.
दोन संजय एकनाथ शिंदेंना बदनामीचं भय. विरोधकांपेक्षा पक्षातील नेतेच शिंदेंना डोईजड. नेत्यांच्या कारनाम्यांमुळे शिंदे गट अडचणीत. संजय गायकवाडांनी आमदार निवासातील कॅन्टीनच्या मॅनेजरला मारहाण केली आणि संजय शिरसाट नोटांच्या बॅगेसह एका व्हिडिओत दिसले. आपल्या नेत्यांचे असे एकाहून एक वरचढ कारनामे पाहून एकनाथ शिंदेंचं टेन्शन वाढलंय. या दोन प्रकरणांमुळे Eknath Shinde दोघांवरही नाराज झाले. एकनाथ शिंदेंनी या दोघांचेही कडक शब्दात कान टोचल्याची माहिती समोर येते. नेत्यांच्या बेशिस्त वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळली, त्यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असं शिंदेंनी ठणकावलंय. दरम्यान शिंदेंनी कान टोचल्यानंतर संजय शिरसाट चांगलेच संतापले. पैशांच्या बॅगेचं प्रकरण उघड करणाऱ्या संजय राऊतांवर थेट मानहानीचा दावा त्यांनी ठोकलाय.
आम- आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा. जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते. माझं संजय शिरसाट यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही. जे समोर आलं ते दाखवणं हे माझं पत्रकार म्हणून आणि विरोधी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि हा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे.
मॉप केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे. आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, इतर आरोप केले जातात, परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात. म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. त्यासाठी त्यांना मी आबरू नुकसानीची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करण्यात त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. मला याची कल्पना आहे की ते राज्यघटना तर मानतच नाहीत, त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही, ते पुन्हा फुशारकीने सांगतील अशा आता फार नोटीस आम्ही खिशात घालून फिरतो वगैरे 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 तो बोलेल, परंतु कायद्याच्या चौकटीत बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे.
यंदाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधकांना काहीच मेहनत करावी लागली नाही. उलट शिंदे गटाच्या नेत्यांनीच आयती प्रकरणं विरोधकांना पुरवली आहेत.
पद येत असतात, जात असतात. कोणाचे कित्येक लोक होतात आणि नंतर हे काय आपल्या इथे कपाळात थोडी लिहून आलं की मी आता एवढ्या वर्ष हेच राहणार आहे, ठीक आहे, उद्या दुसरी जबाबदारी घेऊ शकतो. ही एक मानसिकता असली पाहिजे असं मानसशास्त्रीय दृष्ट्या मला असं वाटतं.
ते अस्थिरता बाहेर निघण्यापर्यंत दिसेल असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल दिसणार. हे त्याचेच प्रकार आहे. संजय गायकवाड, संजय शिरसाट हे त्याचेच प्रकार आहे.
दादा, एक मिनिट.
हे प्रकार हे प्रकार काय आजच चालू आहे का? तर नाही. आणखी तर तुमच्या समोर फक्त हे मीडिया समोर आले म्हणून बाकींचे प्रकार बघितले तर मला असं वाटतं या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या जे वेगळ्या पद्धतीने एक आर्थिक गर्तेत लोटण्याचं काम या तीन वर्षाच्या सरकारने केलेलं आहे.
नाही, मला वाटतंय अभय त्यांना भाजपच्या माध्यमातून आहे. हे धाडस कशामुळे वाढतंय? आम्हाला काही होऊ शकत नाही, हे भाजपचं सरकार आहे, आम्ही कायदा कितीही मोडला तरी आमचं काही कोण वाकडं करू शकणार नाही. हा विश्वास, आत्मविश्वास हा असल्यामुळंच ही प्रकरणं आता पुढे येताना दिसतात. संजय राठोड यांच्या पी एचा विषय असू दे, अंदाज समितीचे सापडलेले पैसे त्या ठिकाणी असू देत, किंवा आता या संजय गायकवाड, संजय शिरसाटांचं प्रकरण असू दे, किंवा संजय शिरसाटांनी सांगणं की इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे, हे सगळं म्हणजे आत्मविश्वास आहे की आपल्याला कोणी काही करू शकत नाही.
आमदार आणि मंत्र्यांच्या या कारनाम्यांमुळे Eknath Shinde बदनामीच्या चक्रव्यूहात अडकले. जेवणासाठी संजय गायकवाडांनी आमदार निवासात बॉक्सिंग केली. विट्स हॉटेलसाठी संजय शिरसाटांनी फिक्सिंग केली. धुळ्यात समन्वय समितीच्या बैठकीआधी खोतकरांच्या पीएकडे कोट्यवधींची रोकड मिळाली आणि भुमरेंचा चालक कोट्यवधींच्या जमिनीचा मालक असल्याचं उघड झालं. अशी एकामागोमाग एक प्रकरणं Eknath Shinde गटाच्या बदनामीचं कारण ठरलंय. विरोधकांनी हे प्रकरण लावून धरल्यामुळे फडणवीसांनी चौकशीचे आदेशही दिले. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा पक्ष अडचणीत आल्याची चर्चा आहे. या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी शिंदेंनी दिल्ली दौरा केल्याचं म्हटलं जात आहे. मात्र तुर्तास तरी आपल्या शिलेदारांना आवरणं हेच शिंदेंच्या सुटकेचं पहिलं पाऊल असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.